Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाणा अर्बन 57 लाख रुपये सोने अपहार प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पोलीस स्टेशन बिटरगावची दमदार कारवाई. पोलीस स्टेशन बिटरगाव येथे दिनांक 4/8/2025 रोजी तक्रारदार सौ मुग्धा विवेक देशपांडे, विभागीय व्यवस्थापक, बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी विभाग यवतमाळ यांनी तक्रार दिली होती की बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा ढाणकी येथून दिनांक 2/8/2025 रोजी सोने तारण कर्ज पदभार असलेला कर्मचारी उमेश सुनील वाघ, राहणार बेलखेड, तालुका उमरखेड याने रामेश्वर गजानन धुमाडे, राहणार बेलखेड यांच्या मदतीने बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ढाणकीमधून 30 सोने तारण पॉकेट, ज्यामध्ये 565.15 ग्रॅम सोने, किंमत 57 लाख रुपये हे लॉकरच्या कपाटामधून दिनांक 15/7/2025 ते दिनांक 3/8/2025 दरम्यान चोरी करून अपहार केला. सदर सोने घेऊन दोन्ही आरोपी फरार झाले. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन बिटरगाव येथे अप नंबर 179/25 कलम 316(5), 318(3), 318(4), 319(2), 3, 5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक श्रीकुमार चिंता यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, ठाणेदार बिटरगाव यांनी आरोप शोधकामी पथक नेमले. त्यात पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार, police constable Pravin Jadhav, police constable Raosaheb Maske यांची नेमणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे गोपनीय माहिती व सायबर सेल यवतमाळ यांच्या मदतीने गुन्ह्यातील फरार आरोपी उमेश सुनील वाघ, रामेश्वर गजानन धुमाडे, राहणार बेलखेड, तालुका उमरखेड यांना दिनांक 21/8/2025 रोजी पिंपरी चिंचवड, पुणे येथून ताब्यात घेण्यात आले. त्याकरिता पोस्टे पिंपरी येथील पोलीस उपनिरीक्षक चिरंजीव दलालवाड यांचे पथकाचे सहकार्य लाभले. दोन्ही आरोपीस पोलीस स्टेशन बिटरगाव येथे आणून तपास केला व आरोपीने गुन्ह्यात चोरी केलेल्या 555.15 ग्रॅम सोने किंमत 57 लाख रुपयेपैकी 54,115 ग्रॅम सोनं किंमत अंदाजे 55,19,730 रुपयाचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल वाहन जप्त करण्यात आले व आरोपी यांना कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने 4 दिवसाची कोठडी कस्टडी रिमांड मंजूर केलाय. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार, police head constable Ravi Gite, Rahul Kokare, Datta Hingade, Mohan Sathe, Santosh Chavan, police शिपाई प्रवीण जाधव, रावसाहेब मस्के, प्रकाश मुंडे यांनी यशस्वीरित्या पार पाडले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वाटाणे.
ठीक आहे.
उमेश वाघ बँकेमध्ये त्याने बँकेच्या लॉकरमधून 565 ग्रॅम सोने, ज्याची किंमत 57 लाख रुपये आहे, अशी लॉकरमधून चोरी करून घेऊन पळून गेले होते. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन बिटरगाव येथे गुन्हा दाखल आहे. श्री कुमार चिंता साहेबांनी आरोपी शोधकामी पथक नेमण्याचे आदेशित केले होते. यावरून पोपनी सागर अन्नमार, पोका प्रवीण जाधव, पोका रावसाहेब मस्के यांचे पथक आरोपीच्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.